सातारा शहरातील सूरज रेळेकर या वाहतूक पोलिसाच्या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवी गटाच्या महिला आघाडीने तक्रार केली असून ही तक्रार मागे घेतली असल्याची चर्चा सुरू असतानाच यासंदर्भात आरपीआय गवई गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी सांगितले की जोपर्यंत याबाबत योग्य तो न्याय मिळत नाही तोपर्यंत या वाहतूक पोलिसाच्या विरोधात दिलेली तक्रार मागे घेणार नाही त्यामुळे या संदर्भात शहरात उलट सुलट सुरू असलेल्या चर्चेला आम्ही खतपाणी घालत नाही असेही यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले नाही एखादा विषय झाला कारण माझ्या असा परस्पर कुठला प्रकार केला असेल तसं माझ्या निदर्शनास सांगून द्या सातारा शहरातील एका पोलीस वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांसंदर्भात अर्ज केला आणि परत माघार घेतला असं असं झालाय का तुमच्या माहितीसाठी सांगतो मला माहित नाही कारण तक्रार दिल्यानंतर महिला जिल्हाध्यक्षा रेखा सत्ते या त्यांच्या कामानिमित्त सांगलीला गेलो आलेला आहे का मात्र प्रामाणिकपणे सांगतो वाहतूक पोलीस सूरज रेळेकर याच्यावर केलेल्या आरोपावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी ठाम आहे नव्हे कालच माझ्या मातीप्रमाणे रेखाना माझ्यासमोर होम डीवायस पी सबनी साहेब आहेत माझ्यासमोर दोन तक्रार अर्ज बाहेरून आलेले सबनी साहेबांना तर अपूर्वी बारेशीमध्ये दाखल केलेले आहेत आमची तर मागणी आता अशी राहील फक्त निलंबन करू नका त्याला सस्पेंड करा त्या सूरज रेडेकरांना सस्पेंड करा कारण बरं झालं तुम्ही पत्रकारांनी प्रश्न विचारला बाहेरसुद्धा सुद्धा आमच्या विविध पक्ष संघटनेमध्ये ही चर्चा आहे हा विषय आरपीआय ने मांडवली करून संपवलाय म्हणून पण मला प्रश्न पडला ज्या महिला आघाडीने विषय हाताळलेला आहे जी महिला आघाडीची जिल्हाधिकारी एकासट्टी आहे ही एकासट्टी सांगली नव्हती हा मांडवली करण्याचा प्रश्न निर्माण होतो कुठं आणि आम्ही पहिल्यापासून सांगितलंय रिपब्लिकन पार्क ऑफ इंडिया हा ओरिजिनल पक्ष आहे नो ऍडजस्टमेंट ओनली सक्सेस नव्हते जिथं विषय गंभीर तिथं आम्ही खंबीर असतो आज आमची भूमिका बदललेली आहे आम्ही फक्त सूरज रिरणेकरांचं निलंबन बदली करा म्हटलं होतं मात्र आज आम्ही मागणी करतोय सूरज रेडेकरला सस्पेंड करा सस्पेंड करा प्रचंड मानसिक त्रास दिलेला आहे युवतींना अल्पवयीन मुलींना कॉलेजमधल्या मुलामुलींना प्रचंड महाग त्रास दिलेला आहे आमची मागणी सूरज रेडेकरला सस्पेंड करा जय भीम मी रेखा सपटे महिलागड जिल्हा अध्यक्ष पत्रकार बांधवांना मिळालेली माहिती ही साप खोटी आहे काल आम्ही एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांना सगळं झालेलं प्रकाराची माहिती दिलेली आहे त्यांनी सबनी साहेबांकडे हे प्रकरण दिलेलं आहे रेडकरचा आम्ही निलंबनाची मागणी केली होती पण आता त्यांची सस्पेंड करा अशी मागणी दिली आहे त्याचबरोबर काल दोन अर्जही दाखल केलेले आहेत त्यामुळे हे प्रकरण जे काय सांगितलं गेले किंवा पत्रकारांना जे माहिती मिळाली साफ खोटे आम्ही कुठलेही मांडवली केली नाही किंवा अर्ज माघारी घेतलेला नाही जे